नमस्कार. हो सर, सॉरी, तुम्ही गैरसमजच मानू नका. मी तुम्हाला सॉरी म्हणलोच नाही, मी त्या कर्माला म्हणलो. तुम्ही जनावर आहात, जनावर. तुमच्यातली माणुसकी कधीच संपली. माझं नाव मयुरेश, इयत्ता सहावीचा मयुरेश. हा तोच मयुरेश जो पूर्ण स्त्री भ्रूण हत्येला विरोध करतो आणि तोच मयुरेश जो आसिफा, मिसबा, रेणुका, आरती आणि काल परवाची यज्ञा यांना स्वतःची बहीण मानतो. आणि तोच मयुरेश समोर माणुसकी सांगतो. आणि तोच मयुरेश जो पूर्ण न्याय व्यवस्था फाट्यावर मारतो. आता तुम्ही म्हणाले, या मुली कोण? तर या त्याच मुली ज्यांच्यावर दिवसाढवळे अत्याचार घडले. याला कारणीभूत कोण आहे माहितीये का? याला कारणीभूत कोण आहे माहितीये? तुम्ही नाही, तुम्ही नाही, तुम्ही पण नाही. याला कारणीभूत आहे मी. कारण हा विषय मी तुमच्यासमोर आधीच मांडायला पाहिजे होता. कदाचित आज माझ्या बहिणी तर सुरक्षित असत्या, नसतं कुणाला उतरावं लागलं हातात मेणबत्त्या घेऊन रस्त्यावर, नसता कुणाला करावा लागला बलात्कार करणाऱ्याचा जाहीर निषेध, नसती कुणाला रचायला लागली कुणाविरुद्ध सडी. म्हणून म्हणतो, 3 वर्षांची यज्ञा, 4 वर्षांची मिसबा, 13 वर्षांची आर्या, 23 वर्षांची आरती आणि अवघ्या 3.5 महिन्यांची रेणुका, असे कित्येक प्रकरण आपल्या समाजात दाबले गेले. यातलीच माणुसकी जिवंत करायला मिळाली. अहो, दिल्ली ठीक होती, औरंगाबाद ठीक होतं, बेंगलोर ठीक होतं, आपल्या जवळचं सातारा, कोल्हापूर, आपले ईश्वरपूर पण. आपल्या ईश्वरपूरमध्ये 14 वर्षाच्या मुलीला शेतात नेऊन आळीबाळीने सामूहिक बलात्कार करून तिला नग्न अवस्थेत सोडून आरोपी फरार. म्हणून म्हणतो, दिल्लीचा तो दिवस नाही, बेंगलोरची ती रात्र नाही, आता थांबेल बलात्कार याची मला खात्री नाही. टीव्ही वाल्यांनी पण सांगितलं, इवली इवली लेक होती ती असेल मिसबा मुस्लिम, ती माझी बहीण होती.
असू दे, असू दे.
हे साले उपभोग तर भोगतातच, पण नंतर जीवानिशी मारतात. हे साले उपभोग तर भोगतातच, पण नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायची तर लांबच, इथं फक्त कॅन्डल मार्चच चालतात.
अत्याचार होतो फक्त 10 मिनिटं, पण नंतर 10 वर्ष न्यायाचीच वाट पाहावी लागते आणि न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावे लागते. महाराजांचे धडे वाचले आम्ही, पण त्यातून कोणताच धडा घेतला नाही. खूप वाईट वाटतं महाराज, पण वाईट वाटून करायचं काय? पेपरातल्या बातम्या वाचून डोळ्यात पाणी साचतं. महाराज, आज गरज आहे तुमच्या अवताराची. समाजातील स्त्रियांना जिथले तिथं न्याय दिला असं शासक आम्हाला हवंय. मग नाही इथून पुढे म्हणणार श्रद्धा किंवा आलिया. राम, तू मुझे क्यों छूकर गुजरे? दौड़कर क्यों पत्थर से निकाला? मूर्ति ही रहने देते, मूर्ति होती तो मेरी पूजा होती. औरतें देवियां मरकर भी बना करते. जिंदा औरत फक्त रूप है जैसे मैं हूँ, जिंदा औरत फक्त रूप है जैसे मैं हूँ. मुझको ऐसे रूप से आबाद करो, ऐसी दुनिया में मेरे रूह को आबाद करो. इसमें घूरे न किसी इंद्र की आंखें और मुझे शापित न करे. ऐसे फिर से मर्द मुझे देवी से औरत न करे, ऐसा मर्द मुझे देवी से औरत ना करे. ती माझी बहीण होती, करत सगळं सहन होती. तू हात लावलास ती रडली असेल, तू कपडे फाडले ती ओरडली असेल, सैतान होती तिच्या समोर. त्यांना दया कशी आली नसेल? म्हणून म्हणतो, टाक मोडून अत्याचारी मनगटे, काढून टाक अंगावरील अलंकाराचं म्हणजे बंधनाचं साज आणि बलात्कार करणाऱ्याला पेटवा आजच्या आज. धन्यवाद.